बरं, आमच्याशी कोण बोलणार आहे? एक मिनिट, एक मिनिट, आमच्याशी कोण?
साहेबांशी बोलत असेल ना, पाच व्यक्ती जा, साहेबांशी बोलू शकता ना तुम्ही. खाली बोलवा.
कारभार करत आहे. या कारभाराच्या विरुद्ध
आज राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे धुळे शहराचे प्रशासन जे कुंभकर्ण झोपेत आहे याला उठवण्यासाठी आम्ही इथं आंदोलन केलेलं आहे. धुळे शहरामध्ये अवास्तव घर घरवाढीपट्टी प्रशासनाने केलेली आहे. त्यासोबत शहरामध्ये दूषित पाणी येते, घाण कचऱ्याने शहर साचलेलं आहे, नागरिक त्रस्त आहेत, कर वसुली मोठ्या प्रमाणात आहे, प्रशासन फक्त ठेकेदारांचे बिलं काढण्यात मजबूर आहेत, प्रशासकीय अधिकारी आयुक्त शहरामध्ये फेरफटका सुद्धा मारत नाही, नगरपालिकेत महापौर नाही, नगरसेवक नाही, शासन नाही, प्रशासन आहे. प्रशासनाने प्रशासनाचं काम केलं पाहिजे अशा दृष्टिकोनातून मी या ठिकाणी जागवायला आलेलो आहे. शासनाने भरपूर पैसे प्रशासनाला पाठवलेत, पण प्रशासनाने शासनाला बदनाम करण्यासाठी आवर्जून विरोधी पक्षाशी हात मिळवणी करून या ठिकाणी काम केलेलं नाहीये. मगाशी आमच्या एका पत्रकार बांधवांनी प्रश्न विचारला की दोन हजार पंधराला राष्ट्रवादीच्या कैलास चौधरींच्या काळात हा ठराव केला गेला. मित्रांनो, दोन हजार पंधराला जरी ठराव केला असेल त्याची अंमलबजावणी दोन हजार चोवीसला झालेली आहे. दोन हजार पंधराचा ठराव दोन हजार चोवीस पर्यंत पालिकेने का दाबून ठेवला? मग पालिकेला या पाठीमागे राष्ट्रवादी काँग्रेसला बदनाम करायचं आहे का? हा पालिकेच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना माझा प्रश्न आहे. पालिका प्रशासकीय अधिकारी पालिका प्रशासकीय अधिकारी जर आता झोपेतनं उठणार नाही तर आम्ही सतत पंधरा दिवसानंतर पालिका प्रशासकीय अधिकाऱ्यांना झोपेतनं उठवू, नागरिकांना न्याय मिळवून देऊ. घरपट्टी कमी केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.